Audio Jungle. Audio Jungle.
सिंदेवाही येथे मोहरम निमित्त महाप्रसाद व शरबत वितरण. सिंदेवाही येथे मोहरम निमित्त चंद्रपूर नागपूर राज्य महामार्गवरील ताज साडी सेंटरच्या वतीने महाप्रसाद व शरबत वितरण करण्यात आले. मोहरम निमित्त शरबत व महाप्रसादच्या भक्तगणांनी लाभ घेतला. याप्रसंगी ताज बर्तन भंडारचे संचालक अशफाक भाई शेख, अनिस शेख, अयूब शेख, गुलाम हुसेन शेख, सज्जादा गद्दी नशीब हजरत बाबा चौंदशाह वली दरगाह सिंदेवाही, वहाब अली सय्यद व्यवस्थापक हजरत बाबा चौंदशाह वली दरगाह देवस्थान समिती सिंदेवाही आदी उपस्थित होते. मोहरम निमित्त महाप्रसाद व शरबत वितरणाकरिता अनिस शेख, इजहार शेख, चेतन शेंडे, शुभम गेडाम, प्रणय दुर्गे, हेमंत चलाख आदींनी अथक परिश्रम घेतले. Janta ki aawaz न्यूजसाठी चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी वहाब अली सय्यद यांची रिपोर्ट.